माझ्याकडे थोडंसं पीठ आहे आणि ही रिकामी काचेची बाटली मी त्यावर ठेवतो आहे. जेव्हा मी ती बाटली काढतोय तेव्हा तुम्ही पाहू शकता की त्या बाटलीने पिठावर एक खूण सोडली आहे आणि त्या खुणेला काही खोली आहे. आता मी तीच बाटली पाण्याने भरून घेतो आणि पुन्हा पिठावर ठेवतो. आता जेव्हा मी बाटली काढतो तेव्हा तुम्ही पाहू शकता की बाटलीने त्या पिठावर एक खूण सोडली आहे आणि तिला देखील काही खोली आहे. जर आपण दोन्ही उदाहरणांची तुलना केली तर असं दिसतंय की बाटली रिकामी होती त्यावेळेस सोडलेल्या खुणेच्या खोलीपेक्षा ज्यावेळेस बाटली पाण्याने भरली होती त्यावेळेस सोडलेल्या खुणेची खोली ही जास्त आहे. जर आपल्याला हे दाब, बल आणि क्षेत्रफळ या सर्वांना विचारात घेऊन समजून घ्यायचे असेल तर असं म्हणता येईल की दोन्ही उदाहरणांमध्ये बाटली आणि पीठ यामधील संपर्क क्षेत्रफळ सारखेच होते, पण बल वेगवेगळे होते, बरोबर? जेव्हा बाटली रिकामी होती तेव्हा बल कमी होते, परिणामी दाब पण कमी होता. पण जेव्हा बाटली पाण्याने भरलेली होती तेव्हा बल हे जास्त होतं, परिणामी दाब पण जास्तच होता. म्हणूनच तर बाटलीने सोडलेल्या खुणेची खोली अधिक होती.